अजित पवारांचं ते भाषण होतंय तुफान viral. अरे पठ्ठ्या, तू आमदार कसा होतो तेच बघतो, मंत्री व्हायची स्वप्न बघतो काय, असं थेट आव्हान अजित पवारांनी शरद पवारांच्या आमदाराला दिलं होतं. अजितदादांनी तो शब्द पूर्ण करून दाखवला आणि तो आमदार शेवटी पडलाच. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पठ्ठ्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो.
शिरूरमध्ये शरद पवार गटाचे उमेदवार अशोक पवार यांचा पराभव झालाय. अजित पवारांच्या पक्षाचे उमेदवार Dnyaneshwar Katke यांनी अशोक पवारांचा चौऱ्याहत्तर हजार पाचशे पन्नास मतांनी पराभव केला. कटके यांना एक लाख ब्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली, तर अशोक पवारांना एक लाख सतरा हजार सातशे एकतीस मतं मिळाली. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी अजित पवारांची शिरूरमध्ये जाहीर सभा पार पडली होती. या सभेत बोलताना अजित पवारांनी अशोक पवारांना खुलं आव्हान दिलं होतं. आता याच वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
या सरकारमध्ये त्याच्याशिवाय कामं होणार नाही. कामं करण्याकरता आपल्याला गेलं पाहिजे. सह्या करायला गडी साहेब सर्वात पुढं. माझ्या इथं सकाळी लोक जमली, त्याच्यामध्ये ॲफिडेव्हिट केलं, कोल्यांनी केलं, आमच्या भावकीने केलं, म्हणजे अशोकनी, सगळ्यांनी बाकीच्यांनी केलं आणि शपथविधीला गेलो. शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा, दुसरा सिनियरिटी प्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला. दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की ह्याची सटकली. ही म्हणला की दादांनी ह्याला ह्यांना मंत्र मंडळात घ्यायला नको होतं, दादा एकटे जिल्ह्यामध्ये गेले असते तरी आमची कामं झाली असती, आपलं काय आता जमणार नाही. त्याच्या डाव्या आणि उजव्या हाताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं. मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असं असं अशोक म्हणत होता. आणि नंतर तो तिकडे गेला, त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पठ्ठ्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली. त्या अशोक पवारला माझ्या भावकीला तो कारखाना चालवता आला नाही. त्याला आता कसं सांगायचं की मी कमी पडलो, ते आता माझ्या नावावर ढकलतोय की अजित पवारनी कारखाना बंद पाडला. अरे तू तुझ्या अंगात नाही दमन, काय माझं नाव घेतो मी कारखाना बंद पाडला.
आता इथं भीमाशंकर कारखाना कसा चाललाय? चाललाय का नाही जोरात? दिलीप वळसे पाटील नंबर एकचा कारखाना चालवत आहेत. ती पराग कारखाना खाजगी, ती कसा चांगला चाललाय? आणि तुम्ही मला माझी नावं घेता शहाण्यांनो. आणि घोडगंगा बंद पडला, मग व्यंकटेश कृपा कस काय चालला? हा, जरा विचार करा डोक्यानी. मी खरं बोलतो, राग येईल एक वेळ तुम्हाला, पण मला कुणी खोट्यात पाडलं तर मी नाही सहन करणार. मी कोणाचा पाच पैशाचा मिंदा नाहीये, चहाचा मिंदा नाहीये. आणि हे शहाणा सांगतोय, मग याचा स्वतःचा घरचा कारखाना चांगला चालतोय, मग ती कसा बंद नाही पडला? मग अजित पवार बंद पाडतो तर मग अजित पवारने तुझा का बंद नाही पाडला?
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.